मला बाकीचा शहाणपणा सांगू नको.
गुरुवर्य, हा मनुष्य प्राणी कोण आहे?
सांगतो, हा सावळा कुंभार,
हो. <laughs>
हा आपला गुरुबंधू आणि माझ्या बरोबर तो या ठिकाणी आला.
हा
बुवा, आणि हा मनुष्य प्राणी कोण आहे?
अरे बाबा, हे देवांचे देव.
असं आहे का?
हो
सावळा कुंभार, आपलं स्वर्गात स्वागत असो.
हे वा वा वा. खरे बाबा, तुझी इथं खूप वाट दिसू लागली रे. माझं त्या रंभेचं झंगाट जुळून देणारे देणारे.
सावळा कुंभार, रंभेचं नृत्य संपलं की आपण स्नेहभोजन करू आणि मग बोलू हवं तर.
हा हा हा. नाही चालेल ना. आणि जेवणाला वाशाट करा बरं. लय पानचट इथलं जेवण.
सावळ्या, अरे
गंगीच्या हातचं काय ते जेवण असं. <laughs>
सावळ्या, हा वेडेपणा करू नकोस. मी तुला सांगितलं होतं ना खाली.
हा,
मग मग देव बघतील आणि चिडतील आणि शाप देतील बरं का. म्हणून म्हणतो आपण शांती ठेवायची. हा.
तो शांती ठेवली का? तरी म्हणलं तुला लग्नाची गरज कशामुळं नाही. अरे तू शांती ठेव, पण मी त्या रंभेला पटवणार आहे. अरे काय दान काय तो माझ जुळून दे ना यार. ए.
बर बर बर.